नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे Balirajaचं रोटावेटर यंत्र पाहणार आहोत. आता हे जे काय काम करतं, याचं ॲव्हरेज काय, याला तुम्ही कशा प्रकारे खरेदी करू शकता किंवा याचे काय काय की फीचर्स आहेत, सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याच्या आधी पण आम्ही व्हिडिओ केलेले आहेत, पण आज थोडीशी वेगळ्या कामासाठी आपण याला वापरतोय. आणि हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, जेणेकरून याची तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा आणि <clears throat> like share करा. तर शेतकरी मित्रांनो, हा आहे 6.5 HPचा पॉवर विडर. याला आम्ही ब्लेड कमी करून आपल्या कमी रुंदीच्या क्षेत्रामध्ये चालवण्यासाठी तयार केलेला आहे. आणि आता हे क्षेत्र आहे, खरबूज लावलेलं आहे आणि मध्ये जागा फक्त 2 फूट आपल्याला आहे. तर 2 फुटाच्या जागेमध्ये याला ब्लेड फक्त लावले 18 इंचाचे पाती लावले, म्हणजे बाजूचे आपण काढून टाकलेले आहेत. 18 इंच रुंदीतले पाते आहे आणि मागे एक 6 इंचाची पास लावलेली आहे. आणि आज आपण याच्यामध्ये याचा डेमो घेणार आहोत. आता याच्या आधी मी तुम्हाला थोडीशी यंत्राबद्दल माहिती सांगतो आणि चालवायचं कसं हे सांगतो. आता पहिली गोष्ट म्हणजे हे इंजिन 6.5 HPचं पेट्रोल इंजिन आहे. याला 1 तासाला 1 लिटर पेट्रोलचं ॲव्हरेज आहे. हा एअर फिल्टर आहे, हा याचा स्टार्टर आहे, इकडं पेट्रोलचा खालचा कॉक आहे आणि हा आपला चॉक आहे, जसा आपला मोटरसायकल असतो तोच याचा चॉक इथं दिलेला आहे. इथं चालवण्यासाठी आपल्याला इथं हा क्लच वरती दिलेला आहे, हा फर्स्ट आणि सेकंड म्हणजे हाय लो गिअर इथं दिलेला आहे आणि हा एक्सलेटर आहे आणि इथं रिव्हर्स गिअर दिलेला आहे. तुम्ही याला रिव्हर्स सुद्धा चालवू शकता किंवा मग कुठं गुंतलं तर मग रिव्हर्स घेता येईल तुम्हाला. आता या यंत्राबरोबर तुम्हाला मिळतात रबर टायरची जोडी मिळते तुम्हाला, 24 ब्लेडचा सेट मिळतो. समजा तुम्हाला जर अंतर वाढवायचं असेल तर ब्लेड तुम्हाला अटॅच करता येतात. साईडने 2 डिस्क मिळतात, समजा ती डिस्क लावल्यानंतर इकडे तिकडे आपलं यंत्र सरकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता समजा याला ब्लेड आम्ही उलटे करून लावले, साईडचे 2 सेट ब्लेडचा धरला तर <clears throat> बाहेर तोंड असतात, 2 ब्लेडचे तोंड बाहेर असतात, 2 ब्लेडचे तोंड आत असतात. तर आता हिला 18 इंच रुंदी करायची म्हणून आम्ही ब्लेड साईडचे आत आत करून लावले, म्हणजे 18 इंच रुंदीमध्ये हा परफेक्ट बसतो. आणि अजून जर तुम्ही 2 ब्लेड काढले तर 12 इंचामध्ये पण हा बसतो, पण 12 इंचामध्ये चालवण्यासाठी थोडी मशागत करा, म्हणजे थोडीशी मेहनत करावी लागते, थोडासा जड जातं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला चालवायचं कसं. चालवण्यासाठी पद्धत अगदी सोपी आहे. आता याला एकटा माणूस हँडल करू शकतो. स्टार्टर करण्यासाठी आपल्याला इथे चोक दिलेला आहे, चोक मागं वाढायचा आहे. चोक मागं वाढल्यानंतर हे बटन इकडं आहे ते पहिलं ऑनवर करून घ्यायचं आहे, त्याच्यावर लिहिलेलं असतं ऑन ऑफचं, आणि फक्त रस्सी वाढायची आपल्याला. अगदी सोप्या पद्धतीने हा चालू होतो. चालू झाल्यानंतर तुम्हाला पहिल्या गिअरवर पण चालवू शकता. पहिल्या गिअरवर टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं, फक्त क्लच दाबायचा आहे. क्लच दाबल्यानंतर फक्त मागं हा दाबून धरायचा आहे आणि पुढं उकरायला लावायचं आहे. मागं दाबून धरल्यानंतर पुढं गिअर रोटर खाली बसतो आणि अशा प्रकारे याला समजा तुमच्या हातात बसलं तर तुम्ही किती पण याला चालवू शकता. हा चाललाय फर्स्ट गिअरवर. मी आता तुम्हाला सेकंड गिअर टाकून दाखवतो. क्लच बंद करण्यासाठी तुम्हाला स्विच आहे, हा फटका दाबल्यानंतर आपला हा रोटावेटर बंद होऊन जातो. रेस कमी करतो तुम्हाला आणि सेकंड गिअर टाकून दाखवतो. आता मागं सेकंड गिअर पडला. सेकंड गिअर पडल्यानंतर क्लच दाबला का स्पीड वाढते. स्पीड वाढून तुम्ही फुल स्पीड जाईल. वाढलेला आहे. अशा प्रकारे हा कडक माती सुद्धा मध्ये सुद्धा बऱ्यापैकी चालतो. आता याची कामे तुम्हाला सांगतो. हा आपल्या सोयाबीन, मका, हरभरा अशा रानामध्ये मशागत करण्यासाठी वापरू शकता किंवा मिरची, टोमॅटो सारखे बेड असतात, त्या बेड बेड पिकांमध्ये काय होतं, मध्ये तण उतरतं, तर तण काढण्यासाठी सुद्धा याचा चांगल्या प्रकारे आपण वापर करू शकतो. याच्याबरोबर अटॅचमेंट तुम्ही एक्स्ट्रा पण बनवून घेऊ शकता, जसं कुळव असेल, कल्टिवेटर असेल, पेरणी यंत्र असेल, अशा प्रकारचे अटॅचमेंट तुम्ही एक्स्ट्रा प्रकारामध्ये बनवून घेऊ शकता. आता याला गव्हर्नमेंट सबसिडी म्हणतात, पहिले याला बंद करतो. याला गव्हर्नमेंटची सबसिडी 40% उपलब्ध आहे. 40% पर्यंत सबसिडी तुम्हाला याला मिळते. अर्ज इथं याला खरेदी करण्यासाठी खाली नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा 7020336849 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या नंबरवरती कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला याची पूर्ण माहिती दिली जाईल. त्यानंतर खरेदी करण्यासाठी समजा अंतर लांब असेल तर तुम्हाला जिल्ह्यापर्यंत याची डिलिव्हरी मिळते. एखादा बुकिंगसाठी फक्त 5,000 रुपये ॲडव्हान्स भरावा लागतो, बाकी पैसे याचे कॅश ऑन डिलिव्हरी होतात. आता याचं कोटेशन सोबत मिळतं आणि GST bill पण याचं मिळतं. आता गव्हर्नमेंट GST bill 5% केलेलं आहे, त्याच्यामुळं रेटसुद्धा याचे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. तर यंत्र कसं वाटलं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.